सध्या Bigg Boss Marathi season 5 हा प्रचंड गाजतोय आणि बिग बॉस मराठीच्या घरातनं नुकताच arbaz patel बाहेर पडला. बाहेर पडताच त्याने मीडियाशी संवाद साधला आणि निक्कीला पाठिंबा द्या असं देखील सांगितलं. परंतु एका इंटरव्ह्यूमध्ये निक्की सोबतच्या बॉन्डबद्दल विचारल्यावर अरबाजने दिलेल्या उत्तरामुळे त्याने निक्कीशी स्वार्थासाठी मैत्री केली होती का असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर जाणून घेऊया अरबाजने नक्की काय उत्तर दिलं.
आल्या आल्या.
कॉम्पिटिटर तर आल्या आल्या मला असा कॉम्पिटिटर कोणी वाटला नाही.
हं.
पण निक्की मला वाटली, कारण निक्की एक शो करून आली होती आणि ती मला वाटली की ही कॉम्पिटिटर आहे आणि ही खेळू शकते गेम आणि मस्त खेळू शकते.
हो, बिग बॉस. हां. हं.
तर म्हणून मी तिला सोबत खेळण्याचा प्लॅन आहे टीममध्ये की भाई याच्यासोबतच खेळूया आपण.
टीममध्ये. हां.
पण माहीत नव्हतं की इतकं आमचं बॉन्डिंग असणार आहे, इतकं एकमेकांसोबत जुळणार आम्ही, ते नाही माहीत होतं मला.
हं.
पण गेमसाठी निक्की माझ्यासोबत लाईक एक स्ट्रॉंग कंटेंडरच होती आणि तिनेही मला स्ट्रॉंग केलं खूप.
हं.
बिग बॉस मराठीच्या घरात अरबाज आणि निक्कीमध्ये मैत्री पलीकडे काही आहे का असा प्रश्न अनेकांना पडला होता. याबद्दल विचारल्यावर अरबाजने नक्की काय उत्तर दिलं हे पाहूया.
निक्कीच आणि माझा नाता आतमध्ये जेव्हा आम्ही होतो ना सोबत, तर मी जसं म्हणतोय ना की आतमध्ये आमचे फिलिंग्स जुळले.
हं, हं.
आम्ही सोबत बसताना, सोबत खाताना सगळं काही आमचा चालूच होता.
हां.
आणि ती पण म्हटली की मला तू पाहिजे इथे आणि मी पण तिला म्हटलं की बाबा मला पण तू पाहिजे.
खेळण्यास. हं, हं.
आणि कम्फर्ट झोन आहे आपला, तर कम्फर्ट कशाला सोडायचा, उगीचच कशाला सोडायचा कम्फर्ट.
हं. हं, हं.
तर कम्फर्ट झोनमध्ये होते आणि ते निक्कीसोबत जास्त माझा क्लोजनेस झाला, कारण आम्ही जास्त शेअर करत होते, काही गोष्ट शेअर करत होते.
हां.
बाहेरचं कधी आम्ही शेअर नाही केलं, पण आतमध्ये पण शेअर केलं आहे.
हं.
फक्त लोकांना असं दिसलं की जलेसी अँड ऑल झाली आणि तो बॉन्ड झाला आणि फ्रेंडपेक्षा जास्त झाला होता, ते दिसलं तर दिसलं.
हां. हं. हो.
मग याच्या पुढे बघूया आल्यानंतर बाहेर ती कसं बिहेव करणार आहे, कसं काय.
अरबाज हा जेव्हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर पडला तेव्हा निक्की ही खूपच इमोशनल झाली होती. त्यामुळे घरातून बाहेर पडल्यावर अरबाजने निक्कीसाठी एक स्पेशल मेसेज दिला आहे. हा स्पेशल मेसेज नक्की काय आहे आपण पाहूया.
की तू राणी आहे, राणीसारखंच राहा घरामध्ये आणि तुझा राजा बाहेर आहे तर काय झालं, पण तू राणी राणीसारखंच राहणार.
हं. हं, हं.
तो तुझा साम्राज्य तुला देऊन आलेलो आहे मी, तर साम्राज्य निभव तसं.
हां.
आणि जास्त टाईम नाही राहिलेला आहे, खूप कमी टाईम आहे.
Of course.
तर आतमध्ये पण सपोर्ट करत होता, पण आता बाहेर आला तर बाहेरून पण सपोर्ट करणार. जितके माझी फॅमिली, प्लीज निक्कीला वोट करा, सपोर्ट करा.
हं.
जर माझ्याकडे नाही आली ट्रॉफी, तिच्याकडे पण आली तर चांगलं आहे माझ्यासाठी. आणि काही मिस्टेक झाली असणार आहे, काही मी उलटा-फुलटं बोललं असणार बिग बॉसच्या घरामध्ये आणि तुम्हाला नाही आवडलं असणार, तर मनापासून I am so sorry सगळ्यांना. मी अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो की मला माफ करा, एक चान्स द्या फक्त.
हं, हं.
याच्या पुढे काही तुम्हाला असं वाटलं तर मी तिकडेच तुम्हाला बोलणार की I am sorry, माझ्याकडून चुकी झालेली आहे.
हं.
लव्ह you guys, असंच माझ्यासोबत राहा.
तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अरबाज आणि निक्कीची मैत्री ही फक्त गेमसाठी होती का खरी होती? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.